नमस्कार, माझं नाव सानिका गुप्ते. सर्व मान्यवरांना नमस्कार. आणि आजचा आनंदाचा क्षण आहे, तर ताईंची ही आधुनिक लावणी मी सादर करते, पैठणीचा दुपट्टा. म्हणून खास त्यांच्यासाठी मी हा ड्रेस घातलेला आहे पैठणीचा. पैठणीचा दुपट्टा खांद्यावरील लुळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे. पैठणीचा कुर्ता न पैठणीची सलवार, राघू मैनेचा कशिदा खुलतो अलवार. रेशीमगंधा रेशीमगंध कसा दरवळतो छळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे. रोज येता जाता असं करू नको पाठलाग, रोज रोज येता जाता असा करू नको पाठलाग, माझ्या काळजाला प्रेमाची नको लावूस रे आग. विरहाने प्राण माझा किती होरपळतो जळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे. लवकर येऊन घरी आईला गुपित सांग, लवकर येऊन घरी आईला गुपित सांग, माझा हात तिच्याकडे कायमचा तू माग. कसा नुसा जीव माझा हुरहुरतो झुरतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे. पैठणीचा दुपट्टा खांद्यावरील रुळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे, तुझ्या नजरेचा भाव माझ्या नजरेला कळतो रे.